आरक्षणाबाबत आज विविध मागण्या आहेत असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे, तर पण त्या कायद्याच्या चौकटीत बसल्या पाहिजेत असं फडणवीस म्हणाले. आरक्षणाच्या मागणीवरून फडणवीसांनी जरांगेंना सल्ला दिलाय. दोन समाज परस्पर विरोधात उभे राहणं चुकीचं आहे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या अशी जरांगे पाटील मागणी करतायत आणि त्यामध्ये त्यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं होतं. फडणवीसच जबाबदार आहे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण न देण्यासाठी असा आरोपही जरांगे पाटील यांनी केला होता. त्यावरून आता फडणवीसांनी जरांगेंना हा सल्ला दिला.
सातत्याने वेगळं आरक्षणाची मागणी असल्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण दहा टक्के आरक्षण दिलं. आज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहेत, पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतोय ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे, अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा, अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक, एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.